इचलकरंजीत गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघा परप्रांतीयांना केलं अटक. 3 लाख रुपयांचा 14 किलो गांजा जप्त. येथील कबनूर ते पंचगंगा फॅक्टरी रोडवर गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघा परप्रांतीयांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अटक केली.
नाथ पुष्पा माझी वयवर्ष 33 राहणार तांडरंग पोस्ट अंकुर ओडिसा व प्युनियल डॅनियल रेत वयवर्ष 19 राहणार सिकाबाटी पोस्ट सबलपूर उडीसा अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 14 किलो 24 ग्रॅम वजनाचा 3,05,800 रुपयांचा गांजा व 2 मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोघांना शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीनं पथकाद्वारे अंमली पदार्थाची माहिती घेतली जात असताना पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे व अशोक पवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील कबनूर ते पंचगंगा फॅक्टरी रोडवर दोघे जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. माहितीच्या अनुषंगाने पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता दोघे परप्रांतीय मिळून आले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 3,05,800 रुपयांचा 14 किलो 24 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, कृष्णात पिंगळे, संजय हुबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, सागर चौगुले, अमित सर्जे, राजेश राठोड, महेश पाटील, राजू एडगे, शिवाजी मठपती, हंबीर अत्तिग्रे, महादेव कुराडे यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.